लग्नाचा आमिष दाखवून 17 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याबाबत दीप उर्फ गोट्या तुकाराम खोचरे याला कणकवली पोलिसांनी अटक केली. ही घटना मागील 4 महिन्यापूर्वी घडली असून पीडित मुलीनं मंगळवारी पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्याच्या सुनावणीवेळी नगराध्यक्ष नागरिकांमध्ये हमरातुमरी झाली. विकास आराखड्याला नागरिकांनी कडाडून विरोध केला. दोडामार्गातील तिलारीमधील जंगलात उंच झाडावर चढलेल्या बिबट्या निसर्गप्रेमी दर्शन वेंगुर्लेकर यांच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. हत्ती पकड मोहिमेबाबत झालेल्या बैठकीत पुढील चर्चा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत वनमंत्र्यांच्या दालनात होणार आहे. वेंगुर्लेतील 5 नवीन एसटी गाड्यांचे आमदार दीपक केसरकरांच्या हस्ते लोकार्पण झालं. सर्वच डेपो अत्याधुनिक करण्याबाबत लवकरच मुंबईत बैठक घेणार असल्याचं केसरकर म्हणाले. वैभववाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांची पुणे वाहतूक शाखेत बदली झाली. अवसरमोल यांच्या बदलीनंतर तालुक्यातील लोकप्रतिनिधी यांनी त्यांची भेट घेऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला शिंदे सरकारच्या माध्यमातून माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या सिटी स्कॅन मशीनला 1 वर्ष पूर्ण झालं. जवळपास 9000 पेक्षा जास्त रुग्णांना या सिटी स्कॅनचा विनामूल्य लाभ मिळाला. चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावरून अखेर बुधवारपासून नवीन 2 विमान फेऱ्या सुरू झाल्यात. फ्लाय 91 कंपनीची सिंधुदुर्ग हैदराबाद आणि बंगळुरू विमान फेरी सेवा सुरू झाली. भारतीय रेल्वेनं मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेसच्या 2025च्या मान्सून कालावधीसाठी वेळापत्रकात बदल जाहीर केलाय. 15 जून 2025 ते 20 ऑक्टोबर 2025 या कालावधीत ही गाडी सध्याच्या 6 ऐवजी 3च दिवस धावणार आहे. राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली इथं शॉक लागून 12 वर्षाच्या स्वरांगी संदीप गिजम हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ईद साजरी करण्यासाठी आमंत्रण देऊन रूम बुक केली आणि दोघांनी 3 अल्पवयीन मुलींवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना कळंगूट इथं उघडकीस आली. या प्रकरणी आक्षी पोलिसांनी दोघांना अटक केली. हॉटेल सील करून हॉटेलच्या मालकाला देखील अटक केली. अल्ताफ मेहबूब मुजावर आणि ओम विनय नाईक असे या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. कोल्हापूर शहरात सायंकाळच्या सुमारास ढगांच्या गडगडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. नाले गटारातील पाणी रस्त्यावर आल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. यातूनच काही वाहनधारक वाहतूक करत होते. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. यात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केलं.
कर्नाटकात सध्या मुसळधार पावसानं थैमान घातलंय. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हुबळीलाही पुरानं वेढा दिलाय. कर्नाटकातील कोलार गोल्ड फील्ड्स 79 वर्षानंतर पुन्हा उघडली जाणार आहे. स्वातंत्र्यानंतर ही सोन्याची खाण पुन्हा उघडली जाईल. या सोन्याच्या खाणीतून दरवर्षी सुमारे 750 किलो सोनं काढता येतं. आंध्र प्रदेश सरकारनं खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या कामकाजाच्या वेळेत मोठा बदल करत रोज 10 तास काम अनिवार्य केलंय. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं हा निर्णय घेतलाय. ऑगस्ट अखेरीस गणेशोत्सवाला सुरुवात होते. पारंपरिक आकर्षणाच्या श्रीमूर्तींबरोबरच गेले वर्षभर गाजलेल्या छावा या चित्रपटाचा प्रभाव मूर्ती निर्मितीवर झालाय. छावा स्टाईल मूर्ती चंदा बाजारात दिसतील. राज्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरतीला शासनानं संच मान्यतेचं कारण देऊन स्थगिती दिली आहे. शासनानं याबाबतचं परिपत्रक काढलंय. मालाडच्या मालवणी परिसरात म्हाडा वसाहतीमधील एका इमारतीच्या 9व्या मजल्यावरून एका व्यक्तीनं मांजरीला खाली फेकून हत्या केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. गुजरातमध्ये भीषण विमान अपघात झालाय. एअर इंडियाचं लंडनला जाणारं फ्लाईट कोसळलं. यात 242 प्रवासी असल्याची माहिती आहे. गुजरात येथील विमान अपघातात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा मृत्यू झाल्याची माहिती अहमदाबाद पोलीस आयुक्तांनी दिली आहे. अहमदाबादमध्ये अपघातग्रस्त विमानाच्या केबिन क्रू अपर्णा महाडिक या सुनील तटकरेंच्या भाच्याच्या पत्नी आहेत. त्याही या विमानात होत्या. मराठा आरक्षण कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर 18 जुलैपासून पुन्हा सुनावणी घेण्यात येईल असं उच्च न्यायालयानं बुधवारी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात गुरुवारी वांद्रे येथील हॉटेलमध्ये बैठक झाली. या नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा सुरू झाल्याचं समजतं. स्टीव्ह स्मिथनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये सचिन तेंडुलकरचा महाविक्रम स्वतःच्या नावावर केलाय. स्मिथनं 112 चेंडूंमध्ये 66 धावांची खेळी करत सर्वाधिक अर्धशतकं झळकावणाऱ्यांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलाय.